नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी जबरदस्त जॉब वॅकन्सी घेऊन आलेलो आहे. महानगरपालिकेमध्ये विविध पदांची भरती निघालेली आहे. पगार तुम्हाला या ठिकाणी वीस हजार रुपये प्रति महिना याप्रमाणे या ठिकाणी दिला जाणार आहे. तुम्ही महिला असाल, पुरुष असाल, दोघं या ठिकाणी अर्ज करू शकता. ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुम्हाला या ठिकाणी करायचे आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख सतरा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतची या ठिकाणी आहे. अधिक माहिती जी आहे या ठिकाणी कुठल्या कुठल्या पदांसाठी वॅकन्सी आहे, शैक्षणिक अर्हता तुमची काय लागणार आहे, वयोमर्यादा काय लागणार आहे, अर्ज कशा प्रकारे करायचे आहेत, त्याचबरोबर इतर अर्हता या ठिकाणी काय आवश्यक असणार आहे, या संदर्भातील सविस्तर जी काही माहिती आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर आपल्या royal cornar यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या royal cornar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, अशाच नोकरी संदर्भातील नवनवीन अपडेट आपल्याला मिळत राहण्यासाठी. तर सुरू करूया मित्रांनो आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान महानगरपालिका नागपूर यांच्यामार्फत जे ऑफिशियल नोटिफिकेशन निघालेलं आहे वॅकन्सीच्या संदर्भामध्ये, त्यावरती आपण आलेलो आहे. तर स्टेप बाय स्टेप सर्व माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी सगळ्यात पहिली जी वॅकन्सी आहे स्टाफ नर्स या पदासाठी निघालेली आहे. एकूण या, या पदासाठी सात वॅकन्सीज आहेत. कॅटेगरीनुसार वॅकन्सी आपण या ठिकाणी बघू शकता. एस सीसाठी दोन, व्ही जेसाठी एक, एस बी सीसाठी एक, ओपनसाठी दोन, एस सी बी सीसाठी एक, अशा एकूण सात वॅकन्सी या पदासाठी आहेत. शैक्षणिक अर्थ जे आहे या पदासाठी तुमचं जी एन एम कोर्स झालेला असेल किंवा या ठिकाणी बी एस सी नर्सिंग तुमचं झालेलं असेल तर या ठिकाणी तुम्ही अर्ज करू शकता. रजिस्ट्रेशन या ठिकाणी तुमचं असणं आवश्यक आहे. वीस हजार रुपये दरमहा वेतन तुम्हाला या पदासाठी दिलं जाईल. वयोमर्यादा या ठिकाणी खुल्या प्रवर्गासाठी अडतीस वर्षापर्यंतची या ठिकाणी आहे आणि मागास प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्षापर्यंतची या ठिकाणी आहे. एन एच एम कर्मचाऱ्यांना पाच वर्ष सवलत या ठिकाणी वयामध्ये दिली जाईल. त्यानंतर पुढील वॅकन्सी या ठिकाणी आहे औषध निर्माता या पदासाठी. एकूण चार वॅकन्सी या पदासाठी आहे. एस टीसाठी एक, व्ही जेसाठी एक, एन टी सीसाठी एक, ई डब्ल्यू एसाठी एक, अशा चार वॅकन्सीज या पदासाठी निघालेल्या आहेत. शैक्षणिक अर्थ जे आहे या पदासाठी तुम्हाला डिप्लोमा इन फार्मसी झालेलं असेल, फार्मसी काउन्सिलकडील रजिस्ट्रेशन या ठिकाणी अनिवार्य आहे. सतरा हजार रुपये दरमहा वेतन तुम्हाला या पदासाठी दिलं जाईल. खुल्या प्रवर्गासाठी अडतीस वर्ष आणि मागास प्रवर्गासाठी त्रेचाळीस वर्षापर्यंतची वयोमर्यादा या पदासाठी आहे. फीस पेमेंट जे आहे या ठिकाणी मागास प्रवर्गासाठी शंभर रुपये आणि खुल्या प्रवर्गासाठी दीडशे रुपये या ठिकाणी आहे. डी डीच्या माध्यमातून फीस पेमेंट आपल्याला करायचे आहे. कॉर्पोरेशन इंटिग्रेटेड हेल्थ आणि फॅमिली वेलफेअर सोसायटी नागपूर या नावाने तुम्हाला डी डी जो आहे या ठिकाणी काढायचा आहे. अकाउंट डिटेल या ठिकाणी आपल्याला दिलेले आहे. अर्ज जो आहे आपल्याला या ठिकाणी समक्ष कार्यालयात भेटून सादर करायचा आहे. रजिस्टर किंवा डाक कुरिअरने पाठवलेले अर्ज जे आहेत त्या ठिकाणी सतरा तीन दोन हजार पंचवीसपर्यंत प्राप्त झाले तर या ठिकाणी ग्राह्य धरले जाणार आहेत. अर्ज करण्याचा ॲड्रेस आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. नागपूर महानगरपालिका आरोग्य विभाग, पाचवा माळा, छत्रपती शिवाजी महाराज नवीन प्रशासकीय इमारत, सिव्हिल लाईन, नागपूर या ठिकाणी तुम्हाला तुमचे ॲप्लिकेशन फॉर्म जे आहेत पाठवायचे आहेत.
निवड जी आहे तुमच्या ठिकाणी मेरिटनुसार या ठिकाणी केली जाणार आहे. ॲप्लिकेशन फॉर्म जो आहे अशा प्रकारे आपल्याला जाहिरातीमध्येच दिलेला आहे. जाहिरातीची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अर्ज करण्याच्या अगोदर संपूर्ण जाहिरात आपण एक वेळ व्यवस्थितपणे वाचा, त्यानंतर त्या ठिकाणी अर्ज करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि आपल्या royal cornar यूट्यूब चॅनलला जर अद्याप आपण सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच नोकरी संदर्भातील नवनवीन अपडेट आपल्याला मिळत राहण्यासाठी. तर भेटूया मित्रांनो नोकरी संदर्भातील अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.